नमस्कार, मी मंगेश खोंडे, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस महामंत्री. येणाऱ्या या आनंद उत्सव, ज्याला आपण दिवाळी म्हणून सर्वजण साजरा करत असतो, आणि या मागची दिवाळी कशी गेली आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून सर्वप्रथम Amravati जिल्ह्यातील सर्व नागरिकांना व माझ्या हितचिंतक मित्रपरिवाराला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या दिवाळीला आपण काही वेगळं केलं पाहिजे म्हणून बरेच जणांचे रोजगार गेले, बरेच जण मृत्युमुखी पडले. या सर्वांना आपण आठवणीत ठेवून जेवढं आपल्याकडनं या दिवाळीमध्ये गरिबांना मदत करता येईल तेवढी आपण केली पाहिजे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना आपल्याला जे काही देता येईल, फुलनी फुलाची पाकळी ती आपण दिली पाहिजे. फटाक्याचा वापर कमी केला पाहिजे आणि कोरोना आणखी गेला नाही म्हणून आपण सर्व बंधनं पाळून दिवाळी साजरी केली पाहिजे, या क्षणी मी एवढं सांगतो. आणि आपल्या या दिवाळीच्या आनंदाच्या क्षणाला कोणचंही गालबोट लागलं नाही पाहिजे म्हणून आपण प्रदूषणाकडे लक्ष देऊन फटाके न फोडता हा आनंद उत्सव साजरा केला पाहिजे. सर्व अमरावतीकर जनतेला मी परत दिवाळीच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.